तर वन ने आ आदरणीय यांचा सन्मान उपाध्यक्ष शेख करावं आलेल्या सर्व मान्यवरांत आम्ही जिल्हा परिषद प्रादेशिक मराठी शाळा शाळा व्यवस्थापन समिती ब्रह्मप्रांडगाव यांच्या वतीने स्वागत करतोय आदरणीय आम्ही जी

स्वागत स्वागतम सुस्वागतम अनुभव शाळेच्या आजच्या या वार्षिक श्रेय संमेलनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मान्यवर गावातील प्रतिष्ठित ग्रामपंचायतीचे सदस्य सरपंच उपसरपंच त्यांच्यासोबतच शालेय समितीचे पदाधिकारी दोन्ही पदाधिकारी उपस्थित सर्व ग्रामस्थ विद्यार्थी मित्रांनो मी या ठिकाणी काही भाषण करायला थांबलेलं नाही मला काही शाळेचे विषय सांगायचे आजच्या या स्नेच्या निमित्तानं आम्हाला विशेष असा आनंद होतो की छोट्याशा गावामध्ये छोटीही शाळा होती आज या शाळेचं वटव रूपांतर झालेलं चौथी वर्ग होते मनसे विद्यार्थी असायचे पण आज एवढा मोठा समुदाय एवढे मोठे विद्यार्थी

आज देखील या ठिकाणी पाहुणे यावं आणि आम्ही काही मागू नये असं होऊ नये म्हणून पाहुण्यासमोर काहीतरी रडावं लागणार आहे त्यासाठी या काही निमित्ताने विशेष विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी आपल्याला काही या ठिकाणी महत्वाचे विषय आहे येणाऱ्या कलाव सोबत तुम्ही आमच्या जोडायच्या आहात तुम्ही आमच्या गावाला नेहमी सरकार करत आलेला आहे काळ हा तुमचा पुन्हा परिषदेच्या पंचप्रमाच्या गाव खंबीरपणाने तुमच्या पाठीमध्ये ज्या खंबीरपणाने आम्ही उभारतो तुमच्याकडनं काही अपेक्षा फक्त गावच्या विकासाची अपेक्षा आमच्या आहे या छोट्याशा शाळेमध्ये छोट्याशा गावामध्ये या ग्राउंड मध्ये व्यवस्था आपल्या पद्धतीने कोणते एजनेट बसवत नाही ती बसवा या शाळेला पूर्णपणे कलरिंगची व्यवस्था करायची आहे शाळेमध्ये करायचं आहे त्यासोबतच शाळेमध्ये कॉम्प्युटर एक आहे आणि चार कॉम्प्युटर आणणार आहे कॉम्प्युटरची व्यवस्था या ठिकाणी करा तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला आतापर्यंत करत पाहा असंच पर्यंत तुमचं आमच्यावर राहू द्या तेव्हा ह्या छोट्याशा विद्यार्थ्यांसाठी ह्या चिलकड्यांसाठी आज आपण या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे आपल्याला थांबवता येत नाही परंतु मागणं पण काही कर्तव्य आहे म्हणून आपण या ठिकाणी पावसे काही मुद्दे मांडत आहे मी विशेष आभार या तरुण वर्गांचं मानणार आहे इरफान असू द्या रमेश कांबळे असू द्या आशिष असू द्या संजय असू द्या हे तरुण नवीन पिढी जी आहे अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या गावामध्ये एक शैक्षणिक असं म्हणतात या गाव नव्हतं काळ होता शिक्षणाचा या गावाला गंध नव्हता आज शिक्षणाच्या बाबतीत गाव अतिशय पुढं गेलेला आहे चांगले चांगले विद्यार्थी पुढे झालेले आहेत या हेतून आम्ही विचार

पोटातील पुढे पण त्याला उल्लं जातं असे रामप्पाची सरकार तसेच भारतीय जनता पार्टी दक्षिण सोलापूर सरचिटणीस आहे व्यासपीठावर आणि व्यासपीडाव दोघराचे सरपंच महेशदा आणि उपस्थित संपूर्ण व्यासपीठ सगळ्यांचे नावं घेण्यात वेळेचा अभावी सगळ्यांचं नाव घेण्याचे ज्याने या सुंदर कार्यक्रमाचे कार्यक्रमाचं नियोजन केलं ते असे या गावचे युवा नेतृत्व सन्माननीय इरफान भाई असे ज्यांनी हरामगाव तलावाच्या पाजत पाजतलावाच्या पाण्यासाठी संघर्ष केला आणि त्या संघर्षाला फलित त्या पद्धतीने मिळालं असे इरफान भाई असे ते या सगळ्यांचं या ठिकाणी आमच्या तुम्ही आम्हाला बोलून आमचा सन्मान केला तुम्ही सर्वांचा आभार मानतो आणि जिल्हा परिषद शाळेचे सहसा कुठं कुठ कुठल्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेचं सिनेशन होत असते आपल्या गावामध्ये सर्व तुम्ही मोठा मोठ्या उत्साहाने जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचा स्नेह संग्रहाचा आयोजन केला खूप छान पद्धतीनं आम्हाला येऊन तुम्ही या ठिकाणी मान सन्मान केलात त्यामुळे उपस्थितांचे आणि आयोजकांचे आभार मानतो आणि तुमच्या या कार्यक्रमात शुभेच्छा देतो धन्यवाद खूप खूप धन्यवाद राधाकृष्णजी यानंतर मी आपल्या जास्त वेळ देता अजून मी अतुलजी गायकवाड्याला विनंती करतो की त्यांच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊ नये जास्त वेळ घेणार नाही कारण तुम्हाला तुम्हाला आमच्यापेक्षा तुमच्या मुलांचं कौतुक या ठिकाणी तुम्ही पाहण्यासाठी महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहात खऱ्या अर्थानं आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हनंदगावचा वार्षिक स्नेह साजरा होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले दक्षिण सोलापूर तालुक्याचे नेते तथा माझे राजकीय गुरु आदरणीय रामदास वर्षी चौकात त्या गावचे प्रथम नागरिक शेख व पंचवर्षीतील सरपंच सर्व सन्माननीय व्यासपीठ प्राथमिक शाळेचा विद्यार्थी हा मातीचा गोळा असेल तर मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम खऱ्या अर्थानं प्राथमिक शिक्षक करत असतो आणि त्या प्राथमिक शिक्षणामध्ये आमच्यापेक्षाही अतिशय उत्कृष्ट असे असलेले जे वाघमारे सर आणि त्यांनी मला दोन हजार पंधराच्या निवडणुकीत केंद्राच्या सर्व लागलेले सवार सर आमच्या खऱ्या अर्थाने व त्यांच्या सोबत असलेले सर्व शिक्षकांचं जेवढं कौतुक करावं तेवढा क्रेडिट आहे ग्रामीण भागातील शाळेमध्ये वार्षिक ज्ञान संमेलन संकल्पना अलीकडच्या करण्यात आली कारण मी पहिली ते सातव्या जिल्ह्यामध्ये प्राथमिक मराठी शाळेचा विद्यार्थी आहे पण शहरापासून जवळ असलेल्या गावात रिटायरमेंटचा शाप येतो जनरेशन माझ्या मुलाचं जनरेशन आणि शिक्षकांचं जनरेशन हे कंपाईन होत नसल्यामुळं माझं सुद्धा माझ्या मुलगा प्राथमिक शाळेला घालू शकलो नाही याची खंड मला आज वाटते कारण शहरापासून जवळ असल्यामुळे शिक्षकांना त्याचे कारण माहीत आहे त्या भागात जाणार नाही आणि आता इथल्या सरांनी सांगितलं की या शाळेच्या भौतिक सुविधा असू द्या किंवा तुमच्या लॅब मधील कॉम्प्युटरची व्यवस्था असू दे मी दादाविषयी सांगतो तर अनाभावाला काही कमी पडलं नाही असं मी म्हणणार नाही कारण स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद असू दे पंचायत समिती असू दे या निवडणुकी न झाल्यामुळे तुम्हाला थोडा विकास कमी पडतो हे मला कळत संजयकर आणि यांच्या ग्रामप्पा निवडणुकीवकर यांच्या वतीनं मी सांगू शकतो तर तुम्ही ज्या ज्या पद्धतीला या ठिकाणी त्या पूर्ण झाल्याशिवाय पुढील कार्यक्रम येणार नाही तो मी घेतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद

एखादा कार्यक्रम पाहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहे थोड्याच वेळात अशा या कार्यक्रमाला ज्याची आपण शासक पक्षाप्रमाणे वाट पाहतो त्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होत आहे शिवसेना गणपती बाप्पाचं नाव घेतलं संकट दूर होऊन मंगलमय वातावरण सजलं आजच्या कार्यक्रमाची आज सुरुवात होत आहे

हा यशस्वी व्हावा यासाठी अत्यंत अनमोल आणि स्नेहाचा वाटा उचलणारे असे यशवंतजी यांच आपल्या शाळेला अनमोल अस भक्कम अस स्वरूपामध्ये रोख रक्कम स्वरूपामध्ये बक्षीस जाहीर झालेलं आहे आज आपण गणरायाला वंदन करून आपल्या लाडक्या बाप्पाला वंदन करून

आपल्या गावचे हनपगावचे सुपुत्र अल्लाउद्दीनजी शेख साहेब एका अल्लाउद्दीनजी शेख साहेब यांच्यासाठी खूप सुंदर असं स्टेज खूप सुंदर अशी यंत्रणा झाला मी आदरणीय हो, शेख साहेब यांना विनंती करतो की त्यांनी शहाल देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या त्याचबरोबर त्यांनी हा कार्यक्रम युट्यूब मध्ये लोड केलेला आहे आणि आपल्याला आज जन्म आपल्या मुलांना पाहता येणार आहे असे चिंचोडीचे बादशाह पाटील यांच्यासाठी एका जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत मी आदरणीय अमिनभाईला विनंती करतो की त्यांनी माहिती शाळ देऊन त्यांचं स्वागत करावं आपल्या सर्व माता पालकांचं सर्व ग्रामस्थांचं आणि शाळेवर प्रेम करणाऱ्या सर्व शिक्षणप्रेमी व्यक्तींचं मी शाळा व्यवस्थापन समिती ग्रामपंचायत हदमगाव व जिल्हा परिषद शाळा या सर्वांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि विद्यार्थ्यांना आव्हान करतोय की ऑफिसमध्ये जावळपोटी सर बहुत ही खूबसूरती के साथ जो है पूरा कार्यक्रम यहाँ पर हनम गो में जो है हुआ है माशाल्लाह अभी धीरे धीरे करके जो है अभी अपन फार्म हाउस की तरफ बढ़ेंगे बोलते पहला मस्जिद को जाएंगे फिर उसके बाद जो जाएंगे धही भाई का भी अपने को बहुत ज्यादा मदद हुई अभी चलो अभी सीधा यहाँ से मस्जिद में जाएंगे और वहाँ जाके एक बेहतरीन ब्लॉक को जो है समाप्त करेंगे बोलते भाई चलो लोग बहुत ही खूबसूरती के साथ जो है आज का पूरा कार्यक्रम समाप्त हुआ बहुत ज्यादा जो है एंजॉय करें बच्चे लोगों के साथ एक से बढ़कर एक जो है बढ़िया परफॉर्मेंसेज जो है हणम गाँव के बच्चों ने जो है दिए बहुत ही खूबसूरती से जो है उन्हें कोरियोग्राफ किया गया था हणम गाँव के सभी टीचर्स के द्वारा अलग अलग जो डांस प्रोफेसर्स आए हुए थे उनके द्वारा डांस मास्टर्स के द्वारा और जो टीचर्स थे उनका भी बहुत ज़्यादा जो है योगदान है इसमें और जो हणमगाम के जो पेरेंट्स हैं जो पालक हैं बच्चों के उनका भी बहुत ही बड़ा योगदान है अपने बच्चों को जो है उनके जो अंदर के जो कला गुण हैं उनको वो वाव देते हैं माशाल्लाह बहुत ही बढ़िया जो है समर्थन देते हैं और उस गांव के जो सरपंच साहिबा हैं शेख मैडम उनका भी जो है बहुत ज़्यादा जो है समर्थन है पीर साहब शेख जी का भी जो है बहुत ज़्यादा समर्थन है गांव के बच्चों के लिए गांव के स्कूल के लिए तो बहुत ही अच्छा लगा माशाल्लाह एक छोटे से गांव के स्कूल में इतना बेहतरीन कार्यक्रम हुआ अल्लाह जो है ऐसे ही जो है स्कूल को आगे बढ़ाए उस, उस स्कूल के सभी बच्चों का जो है भविष्य अच्छा करे इन तो आप सभी लोगों का बहुत बहुत शुक्रिया आज छबि मेरा जागनी के बबा वही तो चलो अगर आपको ये पूरा ब्लॉग पसंद आए तो इसे लाइक करो ज़्यादा से ज़्यादा लोगों में शेयर करो कमेंट बॉक्स में अपने ओपिनियन बताओ जाने से पहले चैनल को सब्सक्राइब करना मत भूलो तो फिर तब तक के लिए अलविदा जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद